नवमी. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dashbodh दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास सहावा बद्धमुक्त निरूपण नाम. श्रीराम समर्थ. अद्वैत ब्रह्म निरूपिले जे कल्पनेरहित संचले, शनैके तदाकार केले मजया निरूपणे. परिम्या तदाकार व्हावे ब्रह्मची होऊन असावे, पुन्हा संसारास न यावे चंचलपणे सर्वथा. कल्पनारहित जे सुख ते ते नाही संसार दुःख, म्हणून तेची एक होऊनी असावे. ब्रह्मची होई जे श्रवणे पुन्हा वृत्तीवर लागे येणे, ऐसे सदा येणे जाणे चुके नाकी. मने अंतरिक्ष हो जावे शने एक ब्रह्मची व्हावे, पुन्हा तेथून कोसळावे वृत्तीवरी मागुते. प्रत्यावृत्ती सैरा वैरा किती करू एरझारा, पायी लावून या दोरा कीटक जैसा. उपदेशकाळी तदाकार होता पडे हे शरीर, अथवा नेने आर पार ऐसे झाले पाहिजे. ऐसे नसता जे बोलणे तेची वाटे लाजरवाणे, ब्रह्म होऊन संसार करणे हेही विपरीत दिसे. जो स्वये ब्रह्मची झाला तो मागुता कैसा आला, ऐसे ज्ञान माझे मजला प्रशस्त न वटे. ब्रह्मची होऊन जावे का ते संसाराची असावे, दोन्हीकडे भरंगळावे किती म्हणून. निरूपणी ज्ञान प्रबळे उठून जाता मावळे, मागुता क्रामकोद खवळे ब्रह्मरूपासी. कैसा ऐसा कैसा ब्रह्म झाला दोन्हीकडे अंतरला, ओढगस्तपणेची गेला संसार त्याचा. घेता ब्रह्म सुखाची गोडी संसारिक मार्गी ओढी, संसार करिता आवडी ब्रह्मी उपजे मागुती. ब्रह्मसुख नेले संसारे संसार गेला ज्ञानद्वारे, दोन्ही अपुरी पुरे एकची नाही. या कारणे माझे चित्त चंचल झाले दुश्चित, काय करणे निश्चित एकही नाही. ऐसा श्रोता करती विनती आता राहावे कोणे रीती, म्हणून अखंड माझे मती ब्रह्माकार नाही. आता असे याचे प्रत्युत्तर वक्ता देईल सुंदर, श्रोते व्हावे निरोत्तर शनेक आता. ब्रह्मची होऊन जे पडिले तेची मुक्तिपदास गेले, एरे ते काय बुडाले व्यासादिक. श्रोता विनती करी पुढती शुको मुको मुक्तो वामदेव वाश्रुती, दोघेचे मुक्त आदी अंती बोलतसे. वेदे बद्ध केले सर्व मुक्त शुक वामदेव, वेदवचनी अभाव कैसा धरावा.
ऐसा श्रोता वेदाधरे देता झाला प्रत्युत्तरे. दोघेची मुक्ती अत्यादरे प्रतिपाद्य केले. वक्ता बोले या उपरी दोघेचे मुक्त सृष्टीवरी. ऐसे बोलता वरी कोणास आहे. बहु ऋषी बहु मुनी सिद्ध योगी आत्मज्ञानी झाले पुरुष समाधानी असंख्यात. याही वेगळे थोर थोर ब्रह्मा विष्णू महेश्वर आदी करून दिगंबर विदेहादिक. शुक वामदेव मुक्त झाले एरे अवघेच बुडाले. या वचना विश्वासले ते पडत मूर्ख. तरी वेद कैसा बोलिला तो काय मिथ्या केला. ऐकोनी वक्ता देता झाला प्रत्युत्तर. वेद बोलिला पूर्वपक्ष तेथीची लावी लक्ष. साधो आणि व्युत्पन्न दक्ष त्यासही न म्हणे. तथापि हे जरी मानिले तरी वेद सामर्थ्य बुडाले. वेदाचे उद्धरले न वचे कोणा. वेदांगी सामर्थ्य नसे तरी या वेदास कोण पुसे. म्हणून वेदी सामर्थ्य असे जन उद्धारावया. वेदाक्षर घडे ज्यासी तो बोलिजे पुण्यरासी. म्हणून वेदी सामर्थ्यासी काय उणे. वेदशास्त्र पुराण भाग्य झाली श्रवण तेने होईजे पावन हे बोलती साधू. श्लोक अथवा श्लोकार्थ नाही तरी श्लोकपाद श्रवण होता एक शब्द नाना दोष जाती. वेदशास्त्री पुराणी ऐशा वाक्याच्या आयनी अगाध महिमा व्यासवाणी वदून गेली. एकाक्षर होता श्रवण तत्काळ होईजे पावन ऐसे ग्रंथाचे महिमान ठाई ठाई बोलिले. दोही वेगळा निजा तुजरे दोही वेगळा तिजा नुदरे तरी महिमा कैसा उरे. असो हे जाणीजे चतुरे यरा यथा गोवी. वेदशास्त्रे पुराणे कैसी होती अप्रमाणे दोघा वाचून तिसरा कोणे उद्धारावा. मनसी काष्टी लागून पडला तोची एक मुक्त झाला. शुक तोही अनुवादला नाना निरूपणे. शुक मुक्त ऐसे वचन वेद बोलिला हाय प्रमाण. परी तो नव्हता अचेतन ब्रह्माकार. अचेतन ब्रह्माकार असता शुक योगेश्वर. तरी सारा सारा विचार बोलणे घडण घडे. जो ब्रह्माकार झाला तो काष्ट होऊन पडला. शुक भागवत बोलिला परीक्षिता पुढे. निरूपण हे सारासार बोलिला पाहिजे विचार. धांडोळावे सचराचर दृष्टांता कारणे. क्षण एक ब्रह्मची व्हावे क्षण एक दृश्य धांडोळावे. नाना दृष्टांती संपादावे वगुतत्वासी. असो हे भागवत निरूपण शुक बोलिला आपण तया अंगी बद्धपण लावून एकी. म्हणून बोलता चालता निचेष्टित पडे नसता मुक्तीलाये सायुजता सद्गुरु बोधे. एक मुक्त एक नित्यमुक्त एक जाणावे जीवनमुक्त एक योगी विदेहमुक्त समाधानी. सचेतन ते जीवनमुक्त अचेन ते विदेहमुक्त दोन्ही वेगळे नित्यमुक्त योगीश्वर जाणावे. स्वरूप बोधे स्तब्धता ते जाणावी ताटस्थता. ताटस्थता आणि स्तब्धता हा देहसंबंधू. एतब अनुभवासी कारण एर सर्व निकारण, तृप्ती पावे आपण आपुल्या सानुभवे. कंठमर्याद जेविला त्यास न म्हणती भुकेला, कंठमर्याद जेविला त्यास म्हणती भुकेला, तेने शब्द जाजावेला हे तो घडेना. स्वरूपी नाही देहो तेथे काहीसा संदेह, बद्ध मुक्त ऐसा भाव देहाच कडे. देहबुद्ध धरुनी चिंती, देहबुद्धी धरून चिंती, मुक्ती ब्रह्मादिका नव्हेती, तेथे शुकाची कोण गती मुक्तीपणाची. मुक्तपण हेची बद्ध, मुक्तबद्ध हे अबद्ध, स्वस्वरूप स्वतसिद्ध बद्धना मुक्त. मुक्तपणाची पोटी शिळा, बांधता जाईजे पाताळा, देहबुद्धीचा आगळा स्वरूपी न संटे. मीपणापासून सुटला तोची एक मुक्त झाला, मुका अथवा बोलिला तरी तो मुक्त. जयासे बांधावे ते वाव, तेथे कैसा मुक्त भाव, पाहो जाता सकळ वाव गुण वार्ता. तत्वज्ञाता परमशुद्ध, तयास नाही मुक्तबद्ध, मुक्तबद्ध हा विनोद मायागुणे. जेथे नामरूप ते सरे, तेथे मुक्तपण कैसे उरे, मुक्तबद्ध ते विसरे विसरले पणासी. बद्ध मुक्त झाला कोण, तो तरी नव्हे की आपण, बदक जाणावे मीपण धरत्यास बादी. एवं ऐसा भ्रम अहंतेचा झाला श्रम, मायातीत जो विश्राम सेविला नाही. असो बद्धता आणि मुक्तता आली कल्पनेच्या माता, ते कल्पना तरी तत्वता साच आहे. म्हणून हे मृगजळ माया नाथिले आबाळ, स्वप्न मिथ्या तत्काळ जागृतीसी होय. स्वप्ने बद्ध मुक्त झाला तो जागृतीस नाही आला, कैसा कोण काय झाला काही कळेना. म्हणून मुक्त विश्वजन जयास झाले आत्मज्ञान, शुद्ध ज्ञाने मुक्तपण समूळ वाव. बद्ध मुक्त हा संदेहो, धरी कल्पनेचा देहो, साधू सदा निसंदेहो देहातीत वस्तू. श्रीराम समर्थ.